आणि व्यक्तीच्या माझ्या जीवनातले माझे मार्गदर्शक या जिल्ह्यातल्या बहुजन चळवळीचा खराखुरा नायक प्राध्यापक रमेश आढावसर यांचं आम्हा सर्वांमधून निघून जाणं हे पत्रकारितेच्या चळवळीसाठी सुद्धा फार मोठा धक्का आहे असं मी मानतो गेली तीस वर्षाहून अधिक काळ व्यक्तिशा आढावसर आणि माझे बंद राहिले पंचवीस तीस वर्षाच्या या कालावधीमध्ये बहुजन कष्टकरी वर्गांसाठी सरांची लेखणी सातत्यानं झुंजत राहिली लढत राहिली ले। आपल्या लेखणीच्या माध्यमातून तमाम समाज बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे सातत्यानं झटत राहिले पत्रकारितेच्या चळवळीला आम्हा सर्वांना बरोबर घेऊन जाऊन एक भक्कम असा आधार त्यांनी प्राप्त करून दिला आणि म्हणूनच अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा साताऱ्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून मधल्या कालावधीमध्ये आम्हा सर्व सहकाऱ्यांनी मिळून आम्ही घटन तालुक्याची धुरा आडावसरांच्या खांद्यावर दिली पैठण तालुक्याची भक्कम असलेली संघटना आणखी भक्कम करण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी केलं या संघटनेला फार मोठा आधार देण्याचं काम आढावसरांनी केलं आपल्या पत्रकारितेच्या उभ्या आयुष्यामध्ये सातत्यानं एक प्रागतिक विचार त्यांनी जनतेसमोर ठेवला मी म्हणेल या भागाचं या तालुक्याचं जे काही नेतृत्व असेल हे नेतृत्व उभं करण्यामध्ये पर्यटनच्या पत्रकारितेचा फार मोठा वाटा राहिला त्यामध्ये आढाव सरांचं योगदान फार मोठं आहे त्यांचं असं अचानक निघून जाणं हे आमच्यासाठी फार मोठा धक्का आहे या धक्क्यातून सातारच्या पत्रकारितेला लवकर सावरता येणार ना नाही परंतु आढाव सरांचं योगदान त्यांचं मार्गदर्शन त्यांनी घालून दिलेले संस्कार हे आमच्यासाठी भविष्य काळात प्रेरणा असेल पलटणकरांना आणि इथल्या तमाम समाज बांधवांना माझी विनंती राहील की आढावसरांच्या पश्चात ऋषी आणि त्याच्या कुटुंबाला आधार देणं त्याला उभं करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे मी सातारा जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष या नात्यानं महाराष्ट्र शासनाच्या पुणे विभागाच्या अक्रीडेशन कमिटीचा चेअरमन या नात्यानं सातारा जिल्ह्यातील तमाम पत्रकार बांधवांच्या वतीनं अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं आदरणीय आढळसाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो या दुःखातून सावरण्याची शक्ती ऋषी आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना ईश्वरानं द्यावी पलटणच्या पत्रकारितेला द्यावी अशी सदिच्छा अशी सद्भावना व्यक्त करून थांबतो धन्यवाद